कथेचं शीर्षक आहे सहा Napoleon. काय काही विशेष प्रकरण? होम्सने लेस्ट्रेडचे स्वागत करत त्याला विचारले. तसं काही विशेष काही नाही त्या प्रकरणात, पण लेस्ट्रेड चमकून म्हणाला. वा, मग तर फारच छान. जे काही साधंसुधच वाटत असेल तुला त्या प्रकरणात तेच सांग. ते सुद्धा काही वेळेला गंभीर ठरलेलं आहे हे तुला माहिती आहे लेस्ट्रेड. होम्स हसत म्हणाला. लेस्ट्रेड खजील झाल्यासारखा मोठ्यांदा हसत म्हणाला, कमाल आहे तुझी होम्स. त्या प्रकरणाने माझ्या मनात कल्लोळ उडवलाय यात शंका नाही. पण वरवर तरी ते प्रकरण इतकं आचरटपणाचं वाटतं की तुझी बुद्धी तू तिथे खर्च करावीस असं त्यात काही नाही. पण तसं साधं वाटलं तरी जरा चमत्कारिकही आहे ते प्रकरण. तुला अशा प्रकरणांची जरा आवड आहे म्हणून मी खरं म्हणजे तुझ्याकडे आलो आणि तू ते बरोबर ओळखलंसही. हो हो, तुझ्या तसं काही विशेष नाही ह्या शब्दावरून, होम्स म्हणाला. पण मला वाटतं की डॉक्टर वॅटसन या प्रकरणावर जास्त चांगला प्रकाश टाकू शकेल, लेस्ट्रेड म्हणाला. कुठल्या विशिष्ट रोगाबद्दल आहे वाटतंय प्रकरण, मी म्हणालो. हम्म, वेड, आणि तेही जगावेगळं. आधुनिक जगात नेपोलियनचा इतका तीव्र द्वेष करणारा कोणी असेल असं तुला वाटतं का? अरे तो दिसेल तो नेपोलियनचा पुतळा फोडत सुटलाय, लेस्ट्रेड म्हणाला. असं होय? हा, मग माझं काही काम नाही या प्रकरणात, होम्स आराम खुर्चीत रेलून म्हणाला. हो ना, पण असे पुतळे फोडायला जेव्हा एखादा माणूस दरोडेखोरी, घरफोडी करू लागतो तेव्हा ते प्रकरण डॉक्टरकडून पोलीसकडे येतं, लेस्ट्रेड म्हणाला. घरफोडी? वा, मग मला ऐकू तरी दे जरा तपशील, होम्स एकदम उठून बसत म्हणाला. लेस्ट्रेडने आतल्या डायरीतल्या नोंदी पाहत सांगायला सुरुवात केली. पहिला प्रसंग मोर्स हडसन दुकानातला. दुकानाचा मॅनेजर जरा आत म्हणून गेला होता. बाहेर दुकानात कोणी नव्हतं. त्याला आत काच फुटल्याचा आवाज आला. तो बाहेर धावत आला. शोकेसमधला नेपोलियनचा प्लॅस्टरचा पुतळा फुटून त्याचे तुकडे जमिनीवर पसरले होते. तो धावतच रस्त्यावर गेला. रस्त्यावरच्या लोकांनी एक माणूस पळाल्याचं सांगितलं, पण तो सापडणं शक्य नव्हतं. हा पुतळाही फार किमती नव्हता. गुंडगिरीचा
Sample complete. Ready to continue?